आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय राष्ट्रीय payments corporation N P C आयनं व्यक्ती ते व्यापारी या प्रकारातील यू पी I व्यवहारांची मर्यादा प्रतिदिन दहा लाख रुपयांपर्यंत वाढवली असून हा बदल आजपासून लागू झाला. मात्र व्यक्ती ते व्यक्ती व्यवहारांची मर्यादा एक लाख रुपये प्रतिदिवस अशी पूर्वीप्रमाणेच कायम राहणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. हिंदी भाषेच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी आजपासून देशभरात हिंदी पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. या अंतर्गत हिंदी भाषेत लेखन, वक्तृत्व, व्याख्यानं असे कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. नागपूर महानगरपालिकेद्वारे मोकाट कुत्र्यांची नसबंदी आणि रेबीज प्रतिबंधात्मक लसीकरणाबाबत राबवण्यात येत असलेल्या मिशन रेबीज या उपक्रमाअंतर्गत दोन आठवड्यात पाच हजार एकशे तेहतीस श्वानांचं लसीकरण करण्यात आलंय. येत्या अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या उपक्रमाद्वारे शहरातील मोकाट श्वानांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी मदत मिळणार आहे. वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेडनं आज नागपूरच्या मुख्यालयात स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस आणि विशेष मोहीम पाच पूर्णांक शून्य या दोन राष्ट्रीय उपक्रमांची सुरुवात केली. या कार्यक्रमात ई कचरा व्यवस्थापन, पुनर्वापर आणि सामुदायिक जबाबदारी या विषयांवर पथनाट्य सादर करण्यात आलं. खासदार सांस्कृतिक महोत्सव समिती, सप्तक आणि the blind relief association Nagpur यांच्या संयुक्त विद्यमानं आणि पंडित गोपाळराव वाडेगावकर शिष्य परिवाराच्या वतीनं येत्या वीस आणि एकवीस सप्टेंबर दरम्यान दोन दिवसीय पंडित गोपाळराव वाडेगावकर स्मृती संगीत समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. प्लॅटिनम जुबली हॉल, दक्षिण अंबाझरी मार्ग इथं शनिवारी वीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता बासरीवादक पंडित प्रशांत अग्निहोत्री यांच्या बासरी वादनानं महोत्सवाला प्रारंभ होईल. अमरावती जिल्हा स्त्री रुग्णालय आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या वतीनं स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत मोफत आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आलंय. हे शिबिर येत्या बुधवारी सतरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत श्रीकृष्ण पेठ इथल्या जिल्हा स्त्री रुग्णालयात होणार आहे. हे शिबिर विशेषतः तीस वर्षांवरील महिलांसाठी आयोजित करण्यात आलंय. राष्ट्रीय खाद्यतेल गळीत धान्य अभियान योजनेअंतर्गत वर्धा जिल्ह्यात गोदाम बांधकाम आणि तेल काढणी युनिटकरता अनुदान उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी शेतकरी उत्पादक संस्था, सरकारी किंवा खाजगी उद्योग, सहकारी संस्था आणि कंपन्यांकडून अर्ज मागवण्यात आले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.